आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांचे वडील ह्यात नाहीत किंवा पती देखील ह्यात नाही आहे किंवा पतीसोबत घटस्फोट झालेला आहे, अशा लाभार्थी महिलांनी स्वतःचे ekyc कशी करायची ते सर्व प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूयात ekyc कशी करायची. सर्वात प्रथम गुगलवर जायचं आहे आणि टाईप करायचं आहे ladkibahin.maharashtra.government.in. हे टाईप केल्यानंतर सर्वात प्रथमची जी वेबसाईट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर साधारणतः अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येईल. इथे दिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे ज्या लाडक्या बहिणींची ekyc करायची आहे त्यांचा 12 अंकी आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. सर्वात महत्त्वाचं, तुमच्या आधार कार्ड हे तुमच्या मोबाईल नंबरला लिंक असलेलं पाहिजे, त्याशिवाय OTP येणार नाही. चला तर आधार कार्ड क्रमांक आपण टाकून घेऊया. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर ते पुन्हा एकदा चेक करा की तुम्ही बरोबर टाकलेलं आहे की नाही. त्याखाली दिलेलं आहे कॅप्चा. आता जे कॅप्चर दिलेलं आहे ते आपल्याला आहे तसं टाकायचं आहे. तुमचं कॅप्चर हे वेगळं असणार आहे. मी इथे कॅप्चर टाकून घेतलेलं आहे. कॅप्चर टाकल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि तिथे दिलेलं आहे मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही. तर यामध्ये आपल्याला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा हे बटन दाबायचं आहे. यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती 6 अंकी OTP send होईल. तो 6 अंकी OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. मी इथे हा OTP टाकून घेतला आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचे. पेज सबमिट झाल्यानंतर इथे ऑप्शन येईल वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाका. तर इथे तुम्हाला कोणताही आधार कार्ड क्रमांक टाकायचा नाही आहे किंवा कॅप्चर आहे तसं लिहायचं नाही आहे. तर ऑनलाईन जी प्रोसेस आहे ती इथेच तुम्हाला थांबवायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे तर सांगते. आता हे जे पेज आहे ते GRचं पेज आहे. 18 तारखेला त्यांनी GR upload केलेला आहे. हा पूर्ण GR जर तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मी लिंक देते, त्या लिंकद्वारे तुम्ही GR पाहू शकता. आणि तसेच कमेंट बॉक्समध्ये या वेबसाईटची सुद्धा लिंक देईल, जेणेकरून त्या वेबसाईटद्वारे तुम्ही ekyc करू शकता. GRमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर 2मध्ये आपण पाहूया. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांचे वडील नसतील किंवा पती देखील नसेल किंवा पतीसोबत घटस्फोट झाला असेल अशा लाभार्थी महिलांनी ekyc करावे. त्यानंतर त्यांनी सांगितलेले आहे की त्या वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र न्यायालयाला आदेशानुसार 31/12/2025पर्यंत जमा करावे. आता हे जमा कुठं करायचं आहे, तर अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे हे सर्व जमा करायचं आहे. ते सर्व हे चेक करतील, मृत्यू प्रमाणपत्र आणि घटस्फोट प्रमाणपत्र दोन्हीपैकी तुमच्याकडं जे असेल ते चेक करून झाल्यानंतर ते पुढे आपल्या महिला व बालविकास अधिकाऱ्याकडे पाठवेल. ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र व्हाल. तर अशाच प्रकारची माहिती त्यांनी GRमध्ये 18 नोव्हेंबर रोजी दिलेली आहे. तर eKYC कशी करायची आहे ज्यांना वडील नाही आहे किंवा पतीही नाही आहे आणि पतीसोबत जर घटस्फोट झाला असेल तर eKYC कशी करायची ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपले चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि ज्या लाडक्या बहिणींनी अजूनही eKYC केलेली नाही आहे तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.